कटलेला पतंगीचा मांजा गळ्यात अडकून युवकाच्या गळ्याला दहा व हाताला पाच टाके पडले आहे सध्या त्याची प्रकृती स्थिर असून बंदी असलेला नायलॉन मांजा सर्रास वापरल्याने चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे जागरजनस्थानसाठी जा सचिन वखारे येवला अनिरुद्ध मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये नरेंद्र सुनील मोरे वयवर्ष अठरा हा तरुण येवल्याकडे येत असताना रस्त्यावर त्याला मांज्याने त्याचा गळा कापला असून त्याला अनिरुद्ध हॉस्पिटलमध्ये त्याला टाके टाकण्यासाठी आणले आणले असताना त्याला गळ्याला त्याला टाके कमीत कमी दहा टाके पडलेले असून हां उजव्या हाताच्या बोटाला त्याला पाच टाके पडलेले आहेत तर त्या पेशंटवर उपचार चालू असून पुढील तपासणी आणखी त्याचा उपचार आपण एक व्यवस्थित करूया नागरिकांनी नायला नायलॉन ना, माजा वापरू नये याची सतर्कतेने काळजी घ्यावी ही हॉस्पिटल प्रशासनाकडनं मी विनंती करत आहे